मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मकर संक्रांतीनिमित्त मी मऊसूद असे तिळगुळाचे लाडू बनवले. मी जे प्रमाण वापरलं आहे तेच प्रमाण घेऊन जर लाडू बनवले तर एकदम मऊच लाडू बनतील. तर त्यासाठी मी इथे एक वाटी तीळ घेतले आणि जेवढे तीळ आहेत तेवढंच गूळ घेतलं आहे, अर्धा वाटी शेंगदाणे आणि एक चमचा वेलची पूड. सर्वप्रथम शेंगदाणे भाजून घेतले आणि त्यांच्या साली काढून मग त्यांचा कूट करून घेतला. त्यानंतर तीळसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. आता कढईमध्ये एक चमचा तूप गरम करून त्यामध्ये गूळ घालून घेतला आणि त्याला विरघळवून घेतली. त्याचा छानपैकी असा पाक तयार करायचा. स्लो गॅसवरच गुळाचा पाक तयार करायचा. आता इथे मी 2 ते 3 चमचे पाणी घातलं गुळामध्ये. आणखी थोडा वेळ हे शिजवून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये जे तीळ आहेत भाजलेले ते मिक्स करायचे. तीळ मिक्स करून झाल्यानंतर मग शेंगदाण्याचा जो कूट आहे तो सुद्धा ॲड करायचा आणि हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करून थोडा वेळ शिजवून घ्यायचा आणि गॅस बंद करायचा. गॅस बंद करून झाल्यानंतर त्यामध्ये वेलचीची पूड आहे ती मिक्स करून घ्यायची आणि मग ते एका ताटामध्ये काढून घ्यायचं. हे सर्व ताटामध्ये काढल्यानंतर लगेचच याचे लाडू वळून घ्यायचे. माझे इथे एवढ्या साहित्यामध्ये ताटभर असे लाडू बनलेत. हे लाडू तुम्ही महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता. महिनाभर हे मऊच राहणार. इथे माझ्या मुलीने सुद्धा लाडू बनवायला ट्राय केलं आहे. तिने बनवलं म्हणजे अजिबात हे मिश्रण गरम नाही आहे. तिने सुद्धा बनवले ते लाडू. म्हणजे किती इझी आहे तिळगुळ बनवायला हे बघा. कमी गोड आणि एकदम मऊ असे लाडू रेडी आहेत. तुम्हीसुद्धा ट्राय करा.